नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर मला नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करायला तेवढं भुलून जाता, तर प्लीज तेवढं सबस्क्राईब करून जात जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, स्किप न करता प्लीज. तर सकाळची सुरुवात झाली आणि सकाळच्या सुरुवातीसोबत जसे की मला कामं असतात तेच मला कंटिन्यूचे चालू होते. जसं की मी कालच्या व्हिडिओत टाकलं होतं, आता पेरणं झालं, गावावरून आली, पेरणं झालं, पेरणाचं नुकसानही झालं. जशा ह्या 2-3 गोष्टी एकत्र झाल्या, कंटिन्यू झाल्या, एकामागं एक झाल्या. म्हणजे जे एक तर माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेली होती गावाले. तिकडे थोड्या वेळ म्हणजे थोडे दिवस आराम केल्यानंतर मी रिटर्न घरी आली. कारण रिटर्न घरी आली तर ज्या दिवशी पेरणं होतं दुसऱ्या दिवशी पेरणं होतं म्हणून आदल्या दिवशी मी घरी निघून आली होती. त्या दिवशी पेरणं झालं. पेरणं झाल्यावर दुसऱ्या दिवशी <laughs> म्हणजे रात्रभरात आम्ही जेवढं पेरलं होतं ना बियाणं, ते सगळं बियाणं पाखरानं खाऊन घेतलं. आता जमिनीत जेवढे जीवजंतू असतात, पाखरं असतात, काही प्राणी असतात, म्हणजे आता रान आहे, शेत आहे, ते वावर आहे. आता शेतमाऊली कसं प्रत्येकाला जागा देते, प्रत्येकाला आधार देते, प्रत्येकाला खायासाठी देते. असं नाही की मी एक शेतकरी आहे म्हणून मलाच जमिनीनं खायला द्यावा, शेतमाऊलीनं खायला द्यावा, असं नाही. शेतमाऊली आहे ते सगळ्याचंच पोट भरते, ते कोणालाच उपाशी राहू देत नाही. दिवस जरी निघाला त्याचा उपाशी तरी ते रात्र उपाशी मात्र जाऊ देत नाही. असं प्रत्येकाचं प्रत्येकासोबत असते. तर इथं जे पेरणी आमची झाली होती तर ते पेरणं केल्यावर जे बी टाकलं होतं, तुरीचं टाकलं होतं, पराठी टाकली होती, तर ते बियाणं पाखरानं म्हणा की मग जे वाणी निघत असतात वावरात. आता आमच्या खेडे विभागात वाणी म्हणून एक असं सरपटणारा नाही, त्याला हात लय मोठे पाय आहेत. मी असला एखाद्या वेळेस तर तुम्हाला व्हिडिओ त्याच्यावरचा व्हिडिओ काढीन. तर जे पाखरं आहेत, असंख्य पाखरं असतात, ते त्या पाखरानं खाऊन घेतलं पीक. तर ते म्हणजे बी खाऊन घेतलं, सॉरी, बी खाऊन घेतलं सगळं. आता ते बी सगळं खाल्ल्याच्यानं आम्हाला अजून अडचण आली की आता काय करावं. तर त्याच विचारात सगळे होते. आता इथं मला घरचे सकाळचे कामं जे चालू होते, गाई निघून गेल्या होत्या म्हणून असं शेण काढायचं होतं मला. आता गवऱ्या थापणं बंद केल्या, कारण आतापर्यंत मी गवऱ्या थापत आली, कारण ऊन होती, उन्हाळा होता आणि गवऱ्या थापून टाकल्या की ते 2 दिवसात वाहून येत जात. पण आता कसं पावसाळा लागला आणि कंटिन्यू पाणी येणं चालू असते. आज जरी ऊन तपली तरी, म्हणजे आत्ता जरी ऊन तपली तरी एका घंट्यात पाणी चालू होते. आणि कसं पावसाळा म्हणलं म्हणजे कपडेच तर वाळत नाहीत, तर मग ते शेणाच्या गवऱ्या काही वाहतील म्हणून ते पावसाळाभर तरी गवऱ्या करणं कॅन्सल केल्या जातात. तर इथे तसंच आहे, तर खतावरच टाकणं चालू आहे. आताचं खत तसं शेजार म्हणजे जवळच जमा करतात. मग आशूचे बाबा किंवा मग आतेबाई दोघांपैकीतून कोणीतरी खत ते घेऊन जाते, खतावर घेऊन जाते.
आले का बाबा? अरे बापरे, आशू दादाचे बाबा आले. आले आशूचे बाबा? दे बरं आवाज.
आता जसं की बियाचं नुकसान झालं तर ते पायासाठी सासूचे बाबा वावरात गेले होते. कारण शेजारच्यानं असं सांगितलं होतं की बाबा सगळं बी खाऊन घेतलं म्हणून, आमच्या वावरातलं तर खाल्लं, तर मग आता बाकीच्या याच्या वावरातलं बियाणं खाऊन घेतलं पाखरायनं, तर मग आपल्याही वावरातलं ठेवलं असेल का म्हणून हे पायासाठी आशूचे बाबा वावरात गेले होते. ते वावरात गेले होते तेव्हा आशू झोपेल होता. तो झोपेतून उठल्यावर त्याला त्याचे बाबा दिसले नाहीत. तर मग तो जोरजोरात असा दरवाजात बसून त्याच्या बाबाले आवाज देणं त्यानं चालू केलं की बाबा घरी या, बाबा कुठे गेले, बाबा लवकर या, बाबाले फोन कर, बाबाले बोलाव घरी, बाबा वावरात गेले का, असं असंख्य प्रकारचे प्रश्न आशूनं मांडले. आता तो कसा 2 वर्षाचा पूर्ण होत आला, तर त्या कारणानं त्याला असं जास्त प्रश्न त्याच्या मनात उद्भवतात. मग तो विचारतेच, हे काय आहे, ते काय आहे, हे कुठं आहे, ते कुठं आहे. आता जे जे तो कसा आता एक एक मुमेंट जशी तो मोठा होत जाईन तसं एक एक मुमेंट तो करत जाईन, तर त्याच प्रकारे त्याचं चालू होतं त्याच्या बाबाला आवाज देणं. तर आता त्याच्या बाबाला आवाज तर देऊन झाला, त्याचे बाबाही आले होते म्हणून मी त्याला आशूले त्याच्याजवळ दिलं होतं. तर आता मला जायचं होतं बाहेर जायचं होतं, म्हणजे जसं की मी तब्येत बरी नाही म्हणून सांगितलं होतं, मी आधी सांगितलं की तब्येत बरी नाही. आणि मी गावावरून आली तशी आशूची तर अजिबात तब्येत बरी नाही आहे, एवढी खराब आहे की पोरगं म्हणजे एवढं तपते, त्याचं डोकं हातपाय एवढे गरम होतात की ते हातालाही लावता येत नाही त्याला, तर एवढा गरम होते तो. तर त्या कारणानं त्याला अजून आज दवाखान्यात न्यायचं होतं, म्हणजे दोन वेळा घेऊन गेलो होतो, तर 2 वेळाच्या औषधनं त्याला थोडंसं बरं वाटलं. आज अजून बोलावलं होतं म्हणून आज अजून जायचं होतं. तर आता सकाळचा नाश्त्याचंच बनवायचं होती हो, म्हणजे नाश्ताच बनवणार होती मी, कारण बाहेर जायचं आहे म्हणून, दवाखान्यात जायचं आहे म्हणून. कारण दवाखान्यात जाणं म्हणजे नंबर लागायला तिथं टाईम लागते. अजून आशूची तब्येत बरी नाही, तो राहीन की नाही राहीन दवाखान्यात याची गॅरंटी नसते. तर म्हटलं नाश्त्याचंच काहीतरी बनवतो.
पण अजून विचार केला की नाही, नाश्त्याचंच बनवलं तर मग आपण तर नाश्ता करून जाऊ, पण मामाजी घरी आहेत, मामाजी काय खातीन, अजून आत्याबाई घरी नाही, तर आत्याबाई असत्या तर मग त्याईनं स्वयंपाक केला असता, पण सध्या आत्याबाई घरी नाही तर मग काय करावं म्हणून मी इथं स्वयंपाक करायलाच डायरेक्ट बसली. नाही, दोन चार भाकरी मला टाकून घेऊ द्या म्हणून. तर आता त्या भाकरीसोबत मी बेसन करणार होती. म्हटलं बेसन आणि भाकरी काहीतरी, बेसन आणि भाकरी तेवढं करू आणि निघून जाऊ, लवकर होते म्हणून. पण आशूचे बाबा म्हणले की नाही, मला बेसन खायचं नाही म्हणून मला भाकरीसोबत वरण खायचं आहे. तर त्याईले हे वेगळं आवडते, म्हणजे वरण लय आवडते त्याईले भाकरसोबत. मग वरण असं मी भाकरसोबत भाकरी टाकल्या. एक साईड कुकरवर मी वरण टाकून दिलं होतं, ते वरण शिजलं. आता आशूच्या बाबाले इथं जेवण दिलं होतं, म्हणजे आम्ही दोघं सोबतच बसलो होतो आणि एकाच ताटात बसलो होतो की जेणेकरून लवकर आटपून आपण निघालो पाहिजे म्हणून. तर इथं आशूचे बाबा आणि मी जेवण करायला इथं म्हणजे जेवण करायलाच बसलो होतो. 9, 9:30च्या सॉरी 9-9:30च्या दरम्यानचा हा व्हिडिओ शूट केला होता. आता हा किचन रूममधलाच व्हिडिओ आहे. बाहेर म्हणजे अंधार होता, अंधार म्हणजे असं रात्र नव्हती, पण आभाळ जास्तच होतं. ते आभाळ असल्याच्यानं मग ते अंधार असा पडत जाय, तर त्याच्यानं मग थोडंसं वर फोन करून मी तरी व्हिडिओ काढायचा इथं प्रयत्न केला. तर इथं जेवण वगैरे झालं होतं आमचं, सगळा पसारा आवरून घेतला होता आणि जेवढा पसारा राहिला तो मागंच राहू दिला. आता इथं आम्ही इथून निघालो होतो. आम्ही येताना पेट्रोल टाकायचं होतं म्हणून आशूचे बाबा पेट्रोल पंपावर थांबले होते. तर आता जसं की तुम्हाला दिसत असेल, मेन हायवे अमरावती हायवे आहे हा. तर या हायवेलाच आमचं गाव टच होते. तर रस्त्यानं तुम्हाला दिसत असेल प्रत्येकाच्या वावरात असं पेरणं चालू होतं, कोणाच्या वावरात जोडीनं, कोणाच्या वावरात ट्रॅक्टरनं. आता या व्हिडिओमध्ये क्लिअर तुम्हाला दिसत नसेल, कारण ते ट्रॅक्टर त्याच्या वावरात होते आणि दूर दूर होते, म्हणून त्या व्हिडिओमध्ये एवढं शूट झालं नाही. पण ठीक आहे, असो तरी कसं तरी शूट करून मी तुमच्यासोबत ते शेअर करायचा प्रयत्न केला. तर इथं आम्ही सासूबाईला घेऊन आलो होतो दवाखान्यात, म्हणजे मी, आशू आणि सासूबाई आम्ही तिघंही आलो होतो. आता मला काही हे नव्हतं, म्हणजे मले दवाखाना करायचंच आहे किंवा आज मला मेडिसिन घ्यायचंच आहे, तर असं काही नक्की नव्हतं. पण ऐन वेळेवर ते झालं. आता बाई म्हटलं तुला विकनेस जास्त आहे तर तूही घे म्हणून. तर मग मला त्यानं सलाईन दिलं लावून तिथं डॉक्टरांनी. म्हणलं ठीक आहे, ताईले बी लावून देऊ म्हणून. आता हे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, चांगले बोलतात, चांगले ट्रीटमेंट देतात प्रत्येक वेळी. लहानापासून तो मोठ्यापर्यंत सगळ्याले त्यांच्याच हातचा मान येते, म्हणून आम्ही तिकडेच आमचा दवाखाना नेहमी तिकडचाच असते. तर इथं तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.